लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सत्तावीस मार्चच्या जबरदस्त भागामध्ये कलाने एका झटक्यात अद्वैतचे डोळे असे काही उघडलेत आणि सर्व कुकारस्थानांची माळच सगळी समोर आली. आबांनी या सगळ्यामध्ये कलाची कशी साथ दिली सगळं सगळं. इकडे अद्वैत कलासोबत आता रूममध्ये असतो, पण डोक्यामध्ये विचार मात्र त्याच्या चालू असतात, ते म्हणजे सरोज त्याला जे काही बोलले ते. नाही नाही, माझी आई फक्त माझा विचार करून इतका स्वतःला त्रास करून घेते, मला तिचा विचार करायलाच पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता माझ्यामुळे सुद्धा आईला कोणत्याही प्रकारचा त्रास व्हायला नको आहे. माझी आई जर या सगळ्यामध्ये आता माझा विचार करते तर तिला कुणीही त्रास दिलेला मला चालणार नाही, असं म्हणत तो विचार करत असताना इकडे आता कला सुई धागा घेऊन हातामध्ये धाग्यामध्ये आता सुईत धागा टाकत असते आणि ती सांगते, कसं आहे, आपण कितीही डोळे उघडे ठेवून काम करायचं ठरवलं तरीसुद्धा जर आपल्याला ध्येयाच्या दिशेने जायचं असेल तर एक डोळा बंद करून एकाच डोळ्याने पाहायला लागतं. चार पाच जणांनी आपल्या डोक्यामध्ये काहीही जरीसुद्धा टाकलं तरीसुद्धा स्वतःच्या बुद्धीने विचार करावा लागतो आणि नंतर तो आता ज्यावेळेला फरकांच्या इथे पाहतो तेव्हा स्वतःच्या हाताने कलाने फरकामध्ये लिहिलं असतं स्वतःच्या बुद्धीने विचार करण्याचा अभाव, असा आता अद्वैतच्या ह्याच्यामध्ये फरक लिहिलेला असतो. अद्वैत चिडतो आणि हे काय, तुला काय म्हणायचं आहे, मी स्वतःच्या बुद्धीने विचार करत नाही म्हणजे माझी आई मला सांगते असं तुला म्हणायचं आहे ना, हे बघ हेच तुझ्यातला माझ्या खूप मोठा फरक आहे. तू हा माइंड गेम खेळतेस ना की माझी आई कशी मला भडकवते, माझी आई कशी चुकीची आहे, हेच सांगण्याचा तू प्रयत्न करतेस ना. यावरती कला म्हणते, मी काहीही सांगण्याचा प्रयत्न करत नाहीये, या सगळ्यामध्ये मला फक्त इतकंच सांगायचं आहे की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता माइंड गेम मी नाही खेळत आहे, माइंड गेम तुझ्यासोबत दुसरं कोणीतरी खेळतंय आणि तू या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता अडकलेला आहेस. असं म्हटल्यावर ती अद्वैत म्हणतो, हे बघ तुझ्या ना तुझ्याकडे ही एक शक्तीच आहे, दुसऱ्याला मेस्मराईज करायचं आणि आपल्या मनात ती गोष्ट त्याच्यावरती बिंबवायची, पण हे माझ्याजवळ चालणार नाही. हा तुझा माइंड गेम बंद कर, माझ्या आईच्याबद्दल मला पुन्हा काही सांगण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत तो कलाला चांगलाच इशारा देतो आणि तिकडून निघून जाते. कला विचार करत असते, बोल तुला जे काही बोलायचं ते बोल, पण तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये गोष्टी तुझ्या समोर आणणारच आहे की सरोज मॅडमच आपल्याला वेगळं करण्याचा प्रयत्न करतायत. तोपर्यंत अद्वैत म्हणतो, आता हे सगळं बंद झालं, आपल्यामध्ये साम्य काहीच नाहीये, असं म्हणत तो आता साम्य जिथे लिहायचं आहे समानता तो पूर्ण कॉलमच खोडून टाकतो आणि कलाकडे रागारागात पाहायला लागतो. तोपर्यंत इकडे आता संगीता आणि दिनकर बाहेर निघालेले असताना संगीताला चक्कर येते. दिनकर तिला सावरतो, कले संगे काय झालं, अशी का अचानकपणे धडपडलीस? यावरती संगीता म्हणते, काही नाही, डोक्यातून कलाचा विचार जाता जात नाहीये. यावरती मग आता दिनकर म्हणतो, हो माझ्या पण डोक्यामध्ये कलाचाच विचार आहे, म्हणजे तुला माहिती आहे का, मला सुद्धा कला आता बरेच दिवस अस्वस्थ वाटत आहे. यावरती संगीता सांगते, हो मी सुद्धा तोच विचार करते की या सगळ्यामध्ये ना कलाला कशा पद्धतीने समजून घ्यायचं, म्हणजे ती बरेच दिवस अस्वस्थ आहे. मी तिला विचारलं पण काय झालंय, तुझ्या मनात काय चालू आहे, तर ती काहीच बोलली नाही. दिनकर म्हणतो, असं ती केव्हा करते माहिती आहे ना, तिच्या आणि जावई बापूंच्या मध्ये ज्या ज्या वेळेला असे काही संघर्ष होतात किंवा दोघांच्या मध्ये ज्या ज्या वेळेला अशी काही भांडणं होतात ना, त्याच वेळेला आता इकडे ती असं काही वागते. असं म्हटल्यावर ती दिनकर म्हणतो, मला काय वाटतं माहिती आहे का, तू आता तिच्याशी बोल आणि बोलून बघ ना, नक्की तिला कसला त्रास होतोय, तिला काही खरंच प्रॉब्लेम आहे का, तर आपण या सगळ्यामध्ये तिच्याशी बोलून बघूया. असं म्हटल्यावर ती संगीता म्हणते, हो मला सुद्धा असंच वाटतं की आपण या सगळ्यामध्ये तिच्याशी बोलूया. तोपर्यंत रजनीकडे विचार करत असते, या अनामिकाच्या सोबत आता कधी या सोहमचं जुळलं, सोहम मला याआधी कधी बोलला नाही ते की अनामिकावरती त्याचं प्रेम आहे किंवा या अनामिकाचा साधा उल्लेख सुद्धा झाला नाही. नक्की मी समजते तसंच आहे की गोष्टी काही कॉम्प्लिकेटेड आहेत, तिला काही कळत नसतं आणि कुठेतरी तिला संशय येत असतो की ती मुलगी खरंच अनामिका आहे की माझ्यासमोर काहीतरी चुकीचं हे येतंय, असा ती ज्या वेळेला विचार करत असते त्याच वेळेला तिकडे अनामिका येते आणि सोहू आहे का घरामध्ये असा प्रश्न विचारते. सोहू आहे का म्हटल्यावरती आता इकडे रजनी थोडीशी गडबडते आणि ये अनामिका ये असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, होळीनंतर आत्ता आलीस ना, यावरती ती सांगते हो मला न सोहूला भेटायचं आहे. असं म्हटल्यावरती आता रजनी थोडीशी चपापते. तोपर्यंत इकडे काजलच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात आणि ती तोच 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 विचार करत असते आणि तोच विचार करत असताना तिला या सगळ्यामध्ये आता त्रास होत असतो. का वागतोय सोहम माझ्याशी असं? नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला आता सोहमशी बोललंच पाहिजे. सोहम ज्या पद्धतीने वागतोय ना, मी काय चूक केले, त्याला माझ्याशी असं वागण्याचा काय अधिकार आहे? नुसती मैत्री माझ्यासोबत मागितली तर काय झालं, मी मैत्री त्याच्यासोबत करूच शकते ना, पण नाही, त्याला मैत्री करायचीच नाही आहे आणि तो या सगळ्यामध्ये आता मला असं का करतोय असं म्हणत मी त्याला फोनच लावते. काहीही झालं तरीसुद्धा मी त्याला फोन लावून आता विचारणार आहे की माझ्यासोबत तो असं का वागतोय असं म्हणत ती सोहमला कॉल करते. ज्या वेळेला ती सोहमला कॉल करते त्याच वेळेला आता सोहम तिचा कॉल पाहतो आणि तो कॉल उचलणार नाही उचलणार हा तो विचार करत असतानाच अचानकपणे मागून अनामिका येते आणि त्यामुळे तो कॉल कट करतो. ती हाक मारते सोहम, यावरती सोहम म्हणतो अनामिका तू आलीस. यावरती सोहम तिला आता विचार करायला लागतो की त्या दिवशी आपण तर या सगळ्यामध्ये तिला आता सांगितलेलं आहे की आपलं तिच्यावरती प्रेम आहे, पण आत्ता आपल्याला आपल्या मनातली गोष्ट जी काही खरी आहे म्हणजे भांगेच्या नशेत आपण चुकून बोललो हे सगळं सगळं तिला सांगायची वेळ आलेली आहे असं म्हणत तो आता सांगतो अनामिका मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती मग आता अनामिका सांगायला लागते हो सोहम मला पण तुला खूप महत्त्वाची गोष्ट विचारायची आहे. म्हणजे मी तुला हे विचारण्यासाठी आलेली आहे की या सगळ्यामध्ये ना तू जे काही मला बोललास ते सगळं भांगेच्या नशेत बोललास आणि त्यामुळे मला या सगळ्यामध्ये तुझ्या तोंडून काय खरं काय खोटं या सगळ्याचा आता इकडे आढावा घ्यायचा होता आणि म्हणूनच मी इकडे आलेली आहे. मला तुझ्या तोंडून जे काही खरं आहे ते ऐकायचं आहे. मला जे ऐकायचं होतं ते भांगेच्या नशेतलं होतं आणि त्यामुळे त्यामुळे काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये तुझ्या तोंडून जे ऐकायचं आहे ते सत्य ऐकायचं आहे असं म्हणत ती आता सोहमच्या इथे असते आणि सोहमला विचारण्याचा प्रयत्न करत असते. पण त्याच वेळेला सोहम आता तिला काही बोलणार किंवा तिला आपल्या मनातलं सांगणार की नाही, माझ्या डोक्यामध्ये वेगळं होतं, मी तुला वेगळं बोललो. पण तितक्यात तिथे आता रजनी येते. रजनी आल्यावरती ती म्हणते घे तू न ज्यूस घे. यावरती आता सांगायला लागते अनामिका नको. त्यावरती आता पटकन रजनी म्हणते खरंच तू किती गुणी आहेस ग, म्हणजे आमच्या कलासारखी, एक आमची कला आणि त्यानंतर दुसरी सून असं म्हणत रजनी पटकन गप्प बसते. आणि त्याच वेळेला आता इकडे अनामिकाला समजतं की अच्छा म्हणजे सोहमने सगळं घरी सांगितलंय तर, आणि त्यामुळे आता इकडे ती विचार करायला लागते अच्छा म्हणजे मी उगाचच चिंता करत होते, सोहमने घरच्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्यामुळे आता मला काही टेन्शन नाही आहे. मग त्यानंतर ती आता ज्यूसचा ग्लास खाली ठेवते आणि त्यानंतर ती सांगायला लागते की अर म्हणजे ती काहीच बोलत नाही, मान खाली घालते. त्यानंतर रजनी तिला सांगते खरंच खूप गुणी मुलगी आहे हा सोहम, तुम्ही दोघांच्यामध्ये मी तसं काही फारसं बोलणार नाही आहे, तुम्ही दोघं समजूतदार आहात, जो काही निर्णय घ्याल तो तुम्ही विचार करून घ्याल असं म्हणत ती तिकडून निघून जाते. रजनी निघून गेल्यावरती मग आता अनामिका म्हणते मी उगाच चिंता करत होते, मी या सगळ्यामध्ये मला वाटत होतं की तुझ्या डोक्यात नक्की काय चाललंय किंवा काय, पण आत्ता मला क्लिअरिटी मिळाली आहे की खरंच तुझं माझ्यावरती प्रेम आहे, तू भांगेच्या नशेत नाही हे बोललास असं म्हणत ती आता रजनीच्या बोलण्याला खूपच सिरियस घेते आणि सोहमने घरच्यांना आपल्याबद्दल सांगितलंय आणि आपलं एकमेकांवरती प्रेम आहे हे सोहमने मान्य केलंय असा विचार करत ती आता या सगळ्यामध्ये सोहमला गृहीत धरते. पण सोहमच्या डोक्यात बरंचसं काही वेगळं चालू असतं, त्याने भांगेच्या नशेत हे बोललेलं असतं आणि ते त्याला कबूल करायचं असतं, पण ती संधी त्याला काही मिळतच नाही. इकडे तोपर्यंत आता जे काही सरोज बोलली आहे ते अद्वैत विचार करत असतो आणि तो विचार करतो आईने हे सगळं खूपच सिरियस घेतले, तिला या सगळ्यामध्ये खूप त्रास होतोय, पण मी तिला आता याच्यापुढे त्रास होऊ देणार नाहीये. आई जे काही बोलते ते माझ्यासाठी प्रमाणच आहे, म्हणजे आई माझ्या कधीही भल्याचाच विचार करणार, कोणत्याही बाबतीत आई माझ्यासाठी चुकीचा काही निर्णय घेणार नाहीये. आणि ही खरे ही खरे बघितलं ना माइंड गेम खेळण्याचा प्रयत्न करते. ही खरे या सगळ्यामध्ये आता मला सांगत आहे की माझी आई म्हणजे ती अडून अडून हेच सांगण्याचा प्रयत्न करते की माझी आई मला आणि तिला वेगळं करण्याचा प्रयत्न करत आहे आणि हे मी कदापि ऐकून घेणार नाही आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मला माझ्या आईच्याच बाजूने ठाम राहायला पाहिजे. तोपर्यंत कला विचार करत असते सरोज मॅडमनी कितीही प्रयत्न केला ना आम्हाला दोघांना वेगळं करण्याचा, तरीसुद्धा मी याच्या मनामध्ये किंवा मी याला पूर्णपणे खरं जोपर्यंत सांगत नाही आहे की सरोज मॅडम किती मोठं कारस्थान करतायत, तोपर्यंत मी गप्प बसणार नाही असं म्हणत आता इकडे कलाने सुद्धा ठाम निर्णय घेतलेला असतो की काहीही झालं तरी आता या सगळ्या गोष्टी समोर आणायच्याच. हे सगळं चालू असताना कला किचनमध्ये काम करत असते आणि ती तोच डोक्यात विचार करत असते, कशा पद्धतीने समजवू, काय समजवू, सरोज मॅडम जे काही वागतायत ते अद्वैतच्या समोर कसं आणू. त्याच वेळेला इकडे आता अद्वैत मात्र हिला कसं खोटं ठरवू, आईच खरी आहे हे कसं सिद्ध करू हा विचार करत असतो. दोघांच्या विचार करण्याच्या पद्धतीमध्ये खूप मोठा फरक असतो. आता तोपर्यंत इकडे संगीताला चिंता वाटत असते आणि अजूनही तिच्या मनातून तो विषय जाता जात नसतो. काय करू म्हणजे आता कला का अस्वस्थ आहे हे सगळं सगळं मला आता विचारून घेतलं पाहिजे. अशी कधी कला माझ्याशी खोटं बोलत नाही किंवा मला या गोष्टीमध्ये कधीही ती हे करत नाही, मग नक्की काय सत्य आहे? आणि त्यामुळे ती आता विचार करते की मी कलेला फोन लावते. कलाला फोन लावून ती आता सांगायला लागते, कले काय गं, काय चाललंय? यावरती कला म्हणते, काही नाही आई, मी किचनमध्ये काम करते आहे. यावरती ती सांगते, कले तू किचनमध्ये काम करतेस हे मला कळलं, पण तुझ्या मनात काय चाललंय हे मला अजूनही कळत नाहीये. बरेच दिवस मी पाहते आहे ते या सगळ्यामध्ये तू खूप अस्वस्थ आहेस, का अस्वस्थ आहेस तू, काय झालंय असं म्हटल्यावरती ती आता कलाला विचारायला लागते. त्यावरती कला सांगते, नाही गं आई, तू उगाचच मनामध्ये काही आणू नको, असं काही नाहीये. असं म्हटल्यावरती संगीता म्हणते की अबघ, तू माझ्यापासून गोष्टी लपवू शकत नाहीस. त्यावरती आता इकडे ती सांगते, आई अगं या घरामध्ये ना काही वेगळंच चाललंय. संगीता म्हणते, काय चाललंय? आता हे सगळं दोघींचं बोलणं चालू असताना तिकडे अद्वैत बाहेर गाडी पार्क करत असतो. तोपर्यंत संगीता म्हणते, काय चाललंय तू मला सांगशील का? तुमच्या दोघांच्यामध्ये सगळं ठीक आहे ना? यावरती कला सांगते, आई आमच्या दोघांच्यामध्ये तसा काही प्रॉब्लेमच नाही आहे, प्रॉब्लेम आहे तो आता सरोज मॅडमचा. संगीता म्हणते, काय झालं, सरोज मॅडम काही बोलल्या का? त्यावरती आता इकडे ती सांगते, नाही नाही सरोज मॅडम काही बोलल्या नाही, त्या मला तोंडावरती कधीच काही बोलत नाहीत आणि त्या फक्त चांदेकरला या सगळ्यामध्ये सांगत असतात, माझ्या विरुद्ध भडकवत असतात किंवा या सगळ्यामध्ये मी कशी वाईट आहे, आम्ही दोघं एकमेकांसाठी कसे योग्य नाही आहोत हे सांगत असतात. यावरती संगीता म्हणते, नाही गं असं काही नसेल, म्हणजे त्या का असं सांगतील? यावरती कला म्हणते, आई तुलासुद्धा आधी जे वाटायचं ना तेच मला वाटायचं की त्या असं का करतील किंवा त्या माझ्या बाबतीत असं चुकीचं हे का करतील, असं मलासुद्धा आधी वाटायचं. पण आत्ता मी गोष्टी बघते ना तर मी त्या त्या वेळेला दोघांना बोलताना ऐकले, त्या त्या वेळेला मी गोष्टी ऐकलेल्या आहेत, त्या नेहमी सांगत असतात की ही तुझ्यासाठी योग्य नाही आहे किंवा ही तुझ्यासाठी योग्य मुलगीच नाही, तू का हिच्याशी हे करतोस, तू हिला डिवोर्स देऊन टाक, इथपर्यंतच्या गोष्टी ऐकल्यात. संगीता म्हणते, काय बोलतेस? यावरती मग आता ती सांगा सांगायला लागते कला, हो मी खरंच सांगते तुला, कारण मी स्वतःच्या कानाने ऐकले, दुसरं कोणी काही सांगितलं असतं तर कदाचित या सगळ्यामध्ये मी विश्वास ठेवला नसता, पण मी माझ्या कानाने ऐकले त्या दरवेळेला आम्ही दोघं एकमेकांसाठी योग्य नाही आहोत याच गोष्टी दरवेळेला बोलत असतात. आणि हे सगळं ऐकून मला आता खूप टेन्शन आले. म्हणजे हे सगळं जे काही चालू आहे ना त्यामुळे मला आता या सगळ्यामध्ये खूपच हे वाटतं की का त्या असं वागतायत माझ्याशी. असं म्हटल्यावर ती संगीता म्हणते, हे बघ बाळा, तू असाच विचार करत राहिलीस ना तर तुझ्या डोक्यामध्ये तेच विचार राहतील. यावरती कला म्हणते, आई पण मी स्वतःच्या कानानेच ऐकलेलं आहे ना की या सगळ्यामध्ये त्यांना बोलताना, म्हणजे सरोज मॅडमना मुळातच मी या घरामध्ये नको आहे. म्हणजे आत्ताच नाही तर खूप आधीपासून मी त्यांना या घरामध्ये नकोशी आहे. त्यांना कधीच वाटत नाही की मी या घरची सून आहे म्हणून. त्यांनी याच्या आधीसुद्धा मला कधी या घरच्या सुनेचा दर्जाच दिला नव्हता आणि आत्ता आत्ता तर त्यांना मी या घरातसुद्धा नकोशी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये ना मी इथे राहणं त्यांना पसंतच नाही आहे आणि त्या या घरातून मला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतायत. सरोज मॅडम कोणत्याही पद्धतीने मला समजून घेत नाही आहेत. आता हे सगळं चालू असताना तिकडे नेमका अद्वैत येतो आणि शेवटचं वाक्य अद्वैतच्या कानावरती पडतं. अद्वैतच्या कानावरती हे पडतं की सरोज मॅडम त्यांनी मनामध्ये पूर्वग्रह करून ठेवलाय आणि त्यांना मी या घरातच नको आहे. हे वाक्य ऐकल्यावरती अद्वैतच्या रागाचा पारा चढतो. खरे असं म्हणत तो जोरात किंचाळतो. तो किंचाळतो आणि आता तो मोठ्याने ओरडायला लागतो. पण त्याच वेळेला ह्या त्याचा आवाज हा सगळीकडे दुमदुमायला लागतो. सगळ्याकडे त्याचा आवाज येतो आणि घरामधले सगळेच हादरतात. इकडे आता नैना आणि राहुल हे दोघंजणं जेव्हा रूममध्ये असतात ते सुद्धा हा आवाज ऐकतात आणि आवाज ऐकल्यावरती त्या दोघांना सुद्धा आता धक्का बसतो आनंदाचा की चला या दोघांच्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा मोठ्या मोठ्याने भांडणं तर सुरू झाली असं म्हणत दोघंजणं खूपच खुश होतात. तोपर्यंत सोहमसुद्धा तो आवाज ऐकतो आणि सोहम विचार करायला लागतो, काय आहे हे सगळं, म्हणजे या गोष्टी अशा काय घडतायत, दादा इतका का चिडलाय. इकडे नैना आणि राहुल एकमेकांना इशारा करतात, चला चला बाहेर जाऊन तमाशा पाहायला मिळणार आहे असं म्हणत दोघंजणं धावत पळत बाहेर येतात. जेव्हा सगळेजण बाहेर येतात तोपर्यंत आबा आतमध्ये असतात आणि त्याच वेळेला अद्वैत म्हणतो, कुणाशी बोलत होतीस, माझ्या आईची बदनामी कुणाशी करत होतीस, बोल लवकर, माझ्या आईबद्दल कुणाशी वाईट बोलत होतीस, मला कळलंच पाहिजे असं म्हणत तो आता जोराजोरात चिडायला लागतो. त्यावरती फोन बघू फोन बघू, तोपर्यंत सरोज इकडे आतमध्ये असते, रोहिणी येते आणि आता आईचा फोन आहे, म्हणजे तुझ्या आईसोबत तू बोलत होतीस का असं म्हटल्यावरती संगीतासुद्धा हे ऐकत असते आणि संगीताला धक्का बसतो. कुठून मी कलाला फोन केला आणि कुठून मी तिला विचारायला लागले की काय झाले म्हणून आणि हा सगळा प्रसंग ओढवला. नाही नाही माझीच चुकी आहे. तितक्यात तिथे दिनकर येतो, काय गं संगे काय झालं? यावरती संगीता सांगायला लागते, अहो मी कलाला फोन केला होता, फोन करून तिला मी फक्त विचारत होते की कसं आहे, काय झालं, तू का अस्वस्थ आहेस, आपलं ठरलं होतं ना विचारायचं, तसंच मी तिला जेव्हा विचारत होते त्याच वेळेला तिकडे आता अद्वैतराव आले आणि ती सांगत होती की सरोज मॅडमना मी या घरात नकोशी आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैतराव आले आणि कुणाशी बोलतेस कुणाशी बोलतेस असं म्हणत तिच्या अंगावरती ओरडायला लागले. असं म्हटल्यावरती मग आता दिनकर म्हणतो काय गं मग काय झालं? यावरती संगीता म्हणते आणि फोन कट झालेला आहे. असं म्हटल्यावरती दिनकरला जबरदस्त धक्काच बसतो आणि संगीता रडायला लागते, कुठून मला दुर्बुद्धी झाली आणि या सगळ्यामध्ये मी पुन्हा पुन्हा आता फोन करण्याचा निर्णय घेतला असं म्हणत ती स्वतःलाच दोष द्यायला लागते. इकडे तोपर्यंत अद्वैत सांगत असतो तुला लाज नाही वाटत, माझ्याच आईची बदनामी तू तुझ्या आईला करतेस आणि या सगळ्यामध्ये तुझी आई सगळं ऐकून घेत आहे, का माझ्या आईची तू बदनामी केलीस? यावरती आता इकडे कला सांगायचा प्रयत्न करते, चा ऐक ना चांदेकर, मला तुझ्याशी जे बोलायचं आहे ते तू ऐक, तू उगाचच गैरसमज करून घेतोयस. यावरती अद्वैत म्हणतो गैरसमज मी स्वतःच्या कानाने ऐकलेला आहे, जर मी कानाने ऐकले तर हा गैरसमज कसा होईल? असं म्हणत तो कलाच्या अंगावरती जोरात खेकसतो आणि कलाला या सगळ्यामध्ये खूप वाईट वाटतं. चांदेकर ऐक, पण तो काही ऐकायला तयार नसतो. तितक्यात तिथे सरोज येते. आता मालिकेमधली सरोजची पात्र साकारणारी अभिनेत्री बदलली गेलेली आहे, वेगळी अभिनेत्री आलेली आहे आणि ती सांगायला लागते काय बोलली ही? यावरती सरोजला आता अद्वैत सांगतो ही तिच्या आईला तुझ्या चुगल्या करत होती, सांगत होती की सरोज मॅडमना मी या घरात नको आहे आणि सरोज मॅडमना या घराच्या बाहेर मला काढायचं आहे. यावरती सरोज सांगायला लागते बघितलंस, आणि हिची आई हिची आई हे सगळं ऐकून घेते आहे, म्हणजे या दोघींची किती मिलीभगत आहे ही गोष्ट तुझ्या लक्षात यायला पाहिजे. या दोघीजणी किती एकमेकींच्या जोडलेल्या गेलेल्या आहेत हे सुद्धा तुला समजायला पाहिजे. म्हणजे हिला कळत नाहीये पण हिच्या आईने तरी हिला समजवायला पाहिजे होतं. कला म्हणते ऐका ना, मी खरंच तुमची चुगली करत नव्हते, आमचं काय बोलणं चालू होतं हे नीट ऐकून घ्या. अद्वैत म्हणतो काही ऐकायची गरज नाहीये. यावरती आता सरोज सांगायला लागते बरोबर आहे, काय ऐकायचं ह्यांचं सगळं, यांची ऐकण्याची आपल्याला काही गरजच नाहीये असं म्हणत चिडलेली सरोज आता इकडे अद्वैतला सांगते की ह्यांचं काही आता आपण ऐकायचंच नाहीये. असं म्हणत असताना तिकडे आबा येतात. काय चाललंय तुमच्या दोघांचं, तुम्ही दोघंजणं तिच्यावरती इतके का रागवलेले आहात, तिचं म्हणणं तरी ऐकून घ्या असं म्हणत आबा बिचारे आता इकडे कलाला या सगळ्यामध्ये सपोर्ट करायला बघत असतात. पण त्याच वेळेला इकडे सरोज म्हणते दरवेळेला या मुलीचं ऐकायची काही गरज नाहीये, दरवेळेला जर ही मुलगी आपल्यालाच खोटं ठरवण्याचा प्रयत्न करते आहे तर हिचं का ऐकायचं असं म्हणत ती चिडलेली असते आणि तिच्यावरती राग राग करायला लागते. कला बिचारी मान खाली घालून सगळं ऐकत असते आणि सरोजला तर कारणच मिळतं की या सगळ्यामध्ये ही आपल्या घरची बदनामी करते. आता या सगळ्या उपर जाऊन अद्वैतचा गैरसमज तसाच राहणार का? इकडे तोपर्यंत संगीता फोन करते आणि कला सगळं तिकडे ठीक आहे का? कला म्हणते नाही आई, इकडे काहीच ठीक नाही आहे, पण तू काळजी करू नकोस, मी इकडच्या गोष्टी ठीक करेन असं म्हणत कला फोन